महिला सशक्तीकरणाच्या दिशेने मोठे पाऊल उचलत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची घोषणा केली आहे. विरोधक ही योजना बंद होणार असल्याचा दावा करत असले तरी ती कधीही बंद होणार नाही, असे त्यांनी ठामपणे सांगितले. योजनेसाठी वार्षिक पंचेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून महिलांना आर्थिक स्वावलंबी बनवण्यासाठी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. महिलांनी उद्योग व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतल्यास या योजनेतून मिळणाऱ्या दरमहा अनुदानाच्या मदतीने त्या कर्जफेड सहज करू शकतील. यासाठी केडीसीसी बँकेसारख्या वित्त संस्थांनी पाठबळ द्यावे, अशी मागणी पवार यांनी केली. सध्याच्या आर्थिक स्थितीत काही अडचणी असल्या तरी मी त्या सोडविण्याचा प्रयत्न करत आहे. अनुदान वाढीचा निर्णय परिस्थितीनुसार घेतला जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. महिला सबलीकरणासाठी लाडकी बहीण योजना निर्णायक ठरत असून भविष्यात त्यात अधिक सुधारणा आणि वाढ करण्याचे संकेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. त्यामुळे राज्यातील महिलांसाठी ही आनंदाची आणि दिलासादायक बातमी ठरली आहे.
लाडक्या बहिणींनी हे महायुतीचं सरकार निवडून येण्याच्या करता खूप प्रयत्न केले, आम्हाला पाठबळ दिलं. ह्यावेळेस अर्थसंकल्प सादर करत असताना काही जण म्हणाले की आता ही योजना हे बंद करतील, परंतु लाडक्या बहिणीची योजना आणि वीज माफीची योजना आम्ही बंद केली नाही. ती खऱ्या अर्थाने माझ्या महिला वर्गाला मदत करणारी आहे. उलट मुश्रीफ साहेबांना पण मी सांगेन की काही बँकांनी काही जर महिला एकत्र आल्या आणि काही त्यांनी उद्योग करायचं ठरवलं तर त्याच्यातनं त्यांना दर महिन्याला दीड हजार रुपये मिळतात. समजा पंधरा पन्नास महिला एकत्र आल्या किंवा चाळीस महिला एकत्र आल्या तर पंधरा चौक साठ, साठ हजार रुपये त्यांना महिन्याला मिळणार आहेत. म्हणजे वर्षाला सात लाख वीस हजार, बारसक बहात्तर. आणि मग त्याच्यात तेवढी परतफेड मुश्रीफ साहेब ते करू शकतात. त्यांचा जर ग्रुप करून, ज्याला क्लस्टर आपण म्हणतो, तसं करून त्या महिलांनी काही चांगला उद्योग उभा करायचं ठरवलं तर कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने पण त्याच्यामध्ये त्यांना मदत करावी. कारण मी तुम्हाला छातीठोकपणे सांगतो, उद्याची पाच वर्ष आपल्या हातामध्ये, आपण कुठल्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना बंद करणार नाही. मला थोडंसं ओढाताण होतीये, परंतु मी त्याच्यातनं मार्ग काढलेला आहे. पुढं काय कशा पद्धतीनं केव्हा वाढ करायची परिस्थिती नुरूप मी पण निर्णय घेईल. मी परवा सभागृहामध्ये पण सांगितलं, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. कारण पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना देतोय आणि एवढी मोठी रक्कम मार्केटमध्ये येते, त्याच्यातून असं काही चांगले उद्योग बँकांची मदत घेऊन रिझनेबल त्याला व्याज लावून करता आलं तर ते एक चांगलं काम महाराष्ट्रामध्ये उभं राहू शकतं. काही भागामध्ये ते सुरू करण्यात आलेलं आहे. ह्याही गोष्टीची नोंद कृपा करून आपण सगळ्यांनी घ्यावी.